नमस्कार युवा उद्योजकांनो, तर कसे आहात? म्हणजे असं उद्योजक आजच्या बदलत्या काळानुसार आपल्या देशामध्ये पण भरपूर प्रमाणात नवीन नवीन स्टार्टअप निर्माण उभे राहत आहेत. तर एक चांगलं दृष्टीचं काम आहे आणि वेगवेगळे नवीन व्यावसायिक उभे राहत आहेत की ज्यामध्ये काहीतरी करण्याची जिद्द आहेत. ते तसंच आपल्याला पण आपल्याला पण असे छोटे मोठे व्यवसाय उभे निर्माण करायचे. म्हणजे असे आपण आपण कामगार न होता दुसरीकडून बाहेरून येणारी लोके त्यांच्याखाली आपण कामाला न जाता आपल्याला स्वतःच काहीतरी छोटा का होईना बिझनेस चालू करायचा. ठीक आहे. तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं तसं ऑफरचे वर्गीकरण, त्यामध्ये पहिलं होतं सामान्य ऑफर, विशेष offer, counter offer, cross offer, स्थायी ऑफर असे आपल्याला पाच मुद्दे पाहिजेत. त्यामध्ये आपण पहिलं पाहू सामान्य ऑफर. तर मागच्या सांगितलं तसं त्याला म्हणतात जनरल ऑफर. ठीक आहे, जनरल ऑफर ते सामान्य ऑफर ही मोठ्या प्रमाणावरती लोकांसाठी केलेली असते, लोकांसाठी केलेली असते. ठीक आहे, म्हणजे जे इच्छित कृती करू शकतो, म्हणजे ही ऑफर कोणीही स्वीकारू शकतो आणि इच्छित कृती करू शकतो. यामध्ये कायद्याच्या कलम आठ नुसार, म्हणजे भारतीय कायदा कलम कायदा अठराशे बहात्तर आहे, त्यामध्ये कलम आठ नुसार या ऑफर अटींचे पालन करणाऱ्या कोणीही ऑफर स्वीकारली असे मानले जाऊ शकते. म्हणजे जे काही अट असते ज्यांचे तो पालन करेल, म्हणजे अटींचे पालन करेल त्याने ऑफर स्वीकारली असे मानले जाऊ शकते कलम आठ नुसार. ठीक आहे, जरा सामान्य ऑफर. यामध्येच पुढचा मुद्दा येतो विशिष्ट ऑफर. आपण हा पहिलं याच्या जागेवर लिहू, त्यामध्ये दुसरा येतो विशिष्ट ऑफर.
ऑफर मागच्या मध्ये सांगितलं स्पेशल. जसं आपण काहींचा काहींसाठी काही गोष्टी स्पेशल असतात, काही विशेष स्पेशल स्पेशल असतात, तसे स्पेशल ऑफर म्हणजे विशिष्ट ऑफर. ही विशिष्ट ऑफर जी एखादी विशिष्ट जी एखाद्या विशिष्ट किंवा निश्चित ही ऑफर एखाद्या विशिष्ट किंवा निश्चित व्यक्तीला दिली जाते तेव्हा ती विशिष्ट ऑफर म्हणून ओळखली जाते. म्हणजे कोणाला पण न देता एखाद्या एकाच व्यक्तीला एकच एकाच व्यक्तीला जी विशिष्ट आहे आणि निश्चित व्यक्ती तिलाच ही ऑफर दिली जाते, म्हणून तिला विशिष्ट ऑफर म्हणतात. यामध्ये आपण उदाहरण पाहिजे झालं. सॉरी ब्लर होते, एक मिनिट. क्लिअर दिसतंय आता? ठीक आहे. ही व्यक्ती ही ऑफर एकाच व्यक्तीला जाते आणि ही ऑफर तोच व्यक्ती स्वीकारू शकतो, तोच व्यक्ती स्वीकारू शकतो ज्याला ही ऑफर दिली आहे, ज्याला दिली आहे, ज्याला दिली आहे. ठीक आहे. ही ऑफर तशी आपण ज्याला देऊ तोच व्यक्ती स्वीकारू शकतो. त्याने जर स्वीकारली नाही तर ही ऑफर कॅन्सल होऊ शकते. आपण याच्यामध्ये उदाहरण पाहू, इथंच पाहू उदाहरण. हे कळलं? तोच व्यक्ती स्वीकारू शकतो, ज्याला आपण विशिष्ट ऑफर दिली तोच व्यक्ती स्वीकारू शकतो, इतर कोणीही स्वीकारू शकत नाही. तोच स्वीकारू शकतो ज्याला दिली आहे, ज्याला दिली आहे. ठीक आहे. यामध्ये उदाहरण पाहायचं तर एने त्याची कार त्याची कार बीला विशिष्ट किमतीवर विकण्याची ऑफर देतो. म्हणजे ए त्याची कार बीला विकण्याची ऑफर तर देतो, विकण्याची ऑफर तर देतो, पण एका विशिष्ट किमतीवरच, एका विशिष्ट किमतीवरच हा एक विशिष्ट, हे महत्त्वाचं आहे, त्यामुळे विशिष्ट ऑफर होते. एने त्याची कार्य बीला विकण्याची ऑफर तर दिलीच, पण एका विशिष्ट किमतीवरच विकण्याची ऑफर दिली. मग त्याच्यापेक्षा तो जास्त नाही घेऊ शकत आणि त्याच्यापेक्षा तो कमीही करू शकत नाही, अशी ऑफर. ठीक आहे, हे झाली विशिष्ट ऑफर. तुम्हाला यामध्ये दिसत असेल की नुसते ए एन बी ए बी हेच येत राहतात, कारण ते सोपं आहे असं काही उदाहरण द्यायला, ए व्यक्ती आणि बी व्यक्ती. ठीक आहे, यानंतर पुढचं आहे काउंटर ऑफर. काउंटर ऑफर ही ऑफर जेव्हा ऑफरधारक मूळ ऑफरच्या अटींमध्ये बदल आणि बदलांच्या अधीन राहून ऑफरची पात्रता, जेव्हा हे ऑफरधारक ऑफरधारक जेव्हा मूळ ऑफरच्या अटींमध्ये बदल न करता किंवा त्या बदलांच्या अधीन राहून ऑफरची पात्रता स्वीकारण्याची ऑफर देतो तेव्हा ती काउंटर ऑफर होते. म्हणजे कसं, ही जर आपण एखाद्याने मूळ ऑफर दिली, एने बीला एक ऑफर दिली, तर नंतर बी ही एक ऑफर बी एकडून ऑफर आली, ती बीने स्वीकारली, पण बीने ती काउंटर केली, तर एची ऑफर ही कॅन्सल होते. ठीक आहे, ए बीकडे पहिले ऑफर काही ऑफर होती नाही, एने बीला ऑफर दिली, बीने काउंटरमध्ये एला ऑफर दिली, मग एची जी पहिली ऑफर होती ती कॅन्सल झाली. ठीक आहे, पण काही वेळेस एला जर वाटलं की माझी तीच ऑफर आहे, तर ए परत बीला एने पहिली जी ऑफर होती तीच देऊ शकतो. मग ए परत जेव्हा बीला जी ऑफर देईल तेव्हा बीने दुसऱ्या वेळेस जी एला ऑफर दिली ती ती कॅन्सल होईल. ठीक आहे, उदाहरण आपण याचं उदाहरण झालं द्यायचं झालं तर आता मग सांगितलं पण ए आणि बी परत आले, इथं आले, आता इथं पण घेऊ. एने त्याचा प्लॉट त्याला विकायचा होता, मग त्याने बीला ऑफर दिली, प्लॉट बीला ऑफर केली पंधरा लाख रुपये विकण्याची, कोणाला? बीला. ही ऑफर कोणाला दिली? बीला. पण बीने परत काउंटरमध्ये परत बीने एला हीच ऑफर काउंटर केली एक मिनिट, बीने तीच ऑफर एला काउंटर केली बारा लाख म्हणजे ट्वेल्व लॅकला, म्हणजे झाली काउंटर ऑफर. म्हणजे एने त्याची ऑफर पहिली स्वीकारली का नाही, एने परत सॉरी एने बीला ऑफर दिली पंधरा लाखाला प्लॉट विकण्याची, पण बीने ती ऑफर स्वीकारली आणि परत त्या ऑफरवर काउंटर ऑफर केली की मी बारा लाख देऊ शकतो. झालं काउंटर ऑफर. आपण अजून याचं एक चांगलं उदाहरण पाहू. हे झाले प्लॉट्स, ठीक आहे. म्हणजे बीने त्याला काउंटर ऑफर केली एला ट्वेल्व लॅकला द्यायला. याचं अजून इकडे उदाहरण पाहू. उदाहरण, आपण जेव्हा आपल्या आईसोबत किंवा दीदीसोबत आपण जेव्हा काही वस्तू घ्यायला जातो किंवा कोणी पण लेडीज असेल आपल्यासोबत, उदाहरणार्थ आपण आपल्या भोवताली पाहू, आई आणि दीदी किंवा काकी असेल किंवा मावशी असेल, यांसोबत आपण काही वेळेस बाजारमध्ये जातो. त्यावेळेस आपण कपड्याच्या दुकानामध्ये, कपड्याचे दुकान किंवा इतर काही गोष्टी आहेत, आपण कपड्याचे दुकान उदाहरण घेऊ कारण ते भरपूर वेळा असं आढळून येतं आपल्या जीवनात. तर तो दुकानदार एक किंमत सांगतो. उदाहरणार्थ त्याने एका कपड्याची किंमत सांगितली हजार रुपये, हजार रुपये किंमत सांगितली, ठीक आहे. तर आपल्यासोबत जी व्यक्ती आहे, आई किंवा दीदी, तर ती काय बोलेल की सातशेला देणार का, हे काउंटर ऑफर जाईल, ठीक आहे. तो म्हणणार, तो व्यक्ती परत म्हणणार नऊशे, तर आपल्यासोबत जी व्यक्ती ती परत म्हणणार सातशे. तो जर व्यक्ती नाही देत तर ती म्हणणार चला आपल्या आम्हाला लागत नाही हे, आणि ती व्यक्ती परत ह्या रकमेवर द्यायला तयार होते. हे उदाहरण म्हणजे आपल्या जवळपास सगळ्यांच्या जीवनामध्ये हे आढळून येतं आपलं. झालं असं काउंटर ऑफर. यामध्ये पुढचं आहे क्रॉस ऑफर. क्रॉस ऑफर याला क्रॉस ऑफर्स म्हणलं जातं. तर क्रॉस ऑफर मागच्या वेळेस सांगितलं होतं, बड्डेचं उदाहरण दिलं. एकाच वेळेस दोन व्यक्तीचे दोन व्यक्तीचे बर्थडे असेल ते दोघे पण एकमेकांना ओळख ओळखतात, पण समजा ए आणि बी व्यक्ती, परत ए आणि बी चालेल, ए त्याच वेळेस बीला शुभेच्छा देतो आणि बी पण त्याच वेळेस एला शुभेच्छा देतो, पण बीला त्यांनी शुभेच्छा दिल्यात हे माहीत नसताना ए बी एला शुभेच्छा देतो आणि एला पण माहीत नसतं की बीने आपल्याला शुभेच्छा दिल्या. हे सगळं एकाच वेळेस होतं, एकाच वेळेस एकाच वेळेस होतं. असेच क्रॉस ऑफर. समजा परत एन बी झालं, एन बीच घेऊ आपण, सोपं आहे उदाहरण द्यायला. उदाहरण, एने त्याची कार बीला विकण्याची ऑफर दिली. एने त्याची कार विकण्याची ऑफर दिली कोणाला? बीला. आणि बीने पण ए ची कार घेण्याची किंवा खरेदी करण्याची खरेदीची ऑफर केली कोणाला? एला. ठीक आहे. मग हे बीला माहीत नसताना की एने आपल्याला ऑफर केली, हे सगळं एकाच वेळेस घडून येतं. पण एला एला पण माहीत नसतं की बीने आपल्याला ऑफर केली आणि बीला पण माहीत नसतं की एने आपल्याला ऑफर केली. ही झाली क्रॉस ऑफर. अशा नकळत अशी ऑफर घडून येतात. ठीक आहे, कळलं? म्हणजेच ही देवाणघेवाण होते नकळत, वेगवेगळ्या दोघांकडून एक एक सेम ऑफरची देवाणघेवाण के होते, केली जात नाही किंवा केली जाते पण म्हणू शकतो, पण न कळत. ठीक आहे. आणि यामध्ये शेवट झालं स्थायी ऑफर. स्थायी ऑफर म्हणजे स्टँडिंग ऑफर, परत याला म्हणतात कंटिन्यू ऑफर किंवा ओपन ओपन ऑफर. ही ठराविक कालावधी स्वीकृतीसाठी असते. ठराविक कालावधी ठराविक कालावधीसाठी स्वीकृतीसाठी ठराविक कालावधी स्वीकृतीसाठी खुली असते किंवा परवानगी असलेली ऑफर असते स्टँडिंग ऑफर. ठराविक कालावधी जर पाहिलं तर आपण तर हे सणा सणाच्या दिवशी जास्त होतं. ज्यावेळेस दिवाळी असेल, दसरा असेल, पाडवा असेल किंवा इतर काही सण असतील त्यावेळेस वेगवेगळ्या गोष्टींवर वेगवेगळ्या ऑफर ह्या ठराविक कालावधीसाठीच असतात.
अशा ऑफरला स्थायी ऑफर म्हणतात. ठीक आहे. आपण वेगवेगळ्या ऑफरचे पाहिले चार, याच्यामध्ये स्थायी ऑफर झालं. आपण पहिलं पाहिलं सामान्य ऑफर, त्यानंतर पाहिलं विशेष ऑफर, नंतर क्रॉस ऑफर आणि काउंटर ऑफर आणि एक स्थायी ऑफर, अशा आपण ऑफर पाहिले. ठीक आहे, इथपर्यंत कळलं. आपण पुढच्या भागामध्ये स्वीकृती पाहू.